रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका न्यू व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे, बघू शकता आमच्या दारातनं जाणारे आमचं स्लॅबचं घर आहे आणि तुम्ही बघू शकता ह्यातनं वाहणारं पाणी कसं जबरदस्त आहे. केला ना व्हिडिओ, तुम्ही बघू शकता कसा धुवाधार पाऊस आहे जबरदस्त. आणि पावसाचा मित्रांनो आनंद घ्या, भिजायची खूप मजा घ्या. बघा तुम्ही बघू शकता टपात किती स्पीडनं पाणी उधळतंय आणि या साईडला असा खूप असं पाणी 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 चोबोहरी झालेलं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता पावसाचा असा जोरदार जोरात पाऊस पडत आहे आणि जबरदस्त वातावरण आहे. आणि वा वादळी आमच्याकडे आलेलं आहे. वादळामुळे झाडं बिडं हलत आहेत. मगाशीच दो दोन तीन झाडं ह्याच्यापेक्षा जोरात मगाशी वादळ आलेलं. मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे मी घरात ठेवला होता आणि आता जस्ट बाहेर आलोय. तर तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस चालू आहे बघा. आणि सगळीकडे अख्ख्या पाटण तालुक्यात मला वाटतं पुऱ्या महाराष्ट्रभर पाऊस चालू आहे आणि पावसाचं वातावरण जबरदस्त झालेलं आहे की बोलायचं काम नाही. भरपूर असा पाऊस, मुसळधार पाऊस पडतोय. तुम्ही बघू शकता यातनं पाणी असं चाललंय, पाण्यातलं पाणी मायना आम्ही पुढच्या दारात दुसऱ्या. तुम्ही बघू शकता आमच्या गल्लीत वाहणारं पाणी, असं जोरदार पाऊस आणि जोरदार धुवाधार बारिश आणि सगळ्या आयुष्य साचलेलं पाणी, खतरनाक पाऊस आणि खतरनाक धुवाधार पाऊस आहे सूर्यवंशीवाडी या गावात. जबरदस्त पावसानं केलेलं आक्रमण तुम्ही बघू शकता. मोबाईलवर पाणी येतंय. असं गाडीचं पेट्रोल निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता पेट्रोल निघतंय गाडीतून. आणि आमच्या गावचे सरपंच यांच्या दारापुढे साचलेली तळी आणि खूप असं पाणी. आणि महादेव देवळा महादेव मंदिराच्या तिथं जबरदस्त पाण्याचा वाहणारा उत्स्फूर्त असा पाणी. लई जोरदार पाऊस चालू आहे बरं का, जोरदार म्हणजे जोरदार भयानक पाऊस चालू आहे. अं, त्यातल्या त्यात मी रानात आले तरी पण मोबाईल घेऊन मी शूटिंग तुम्ही बघू शकता असं धुवाधार बारिश आणि वारा खूप चाललेला आहे आणि तुम्ही पावसाचा उपभोग घेऊ शकता.
जोरात असा पाऊस आहे आणि उत्स्फूर्त रीतीनं वाहणारं पाणी, जोरात पाऊस आहे, मी भिजतोय. पण मित्रांनो तुम्हाला गावाकडचा आजचा पाऊस दाखवायचा आहे. गावाकडचं खूप असं मोठं पाणी आलंय आणि जबरदस्त पाऊस आहे. सकाळी मी शाळेकडे गेलो तेव्हा पाणी सुकत आलेलं वड्यांचं, थोडासा लोट कमी आला होता आणि अख्ख्या दिवसभर ऊन होतं. पण आता तुम्ही बघू शकता महादेव मंदिरापासून वाहणारं पाणी, जबरदस्त फ्लोर आहे आणि खूप असं पाणी वाहतंय. सगळ्या रस्त्याला पाणीच पाणी झालेलं आहे आणि पावसाचं वातावरण एकदम खतरनाक आहे. बघू शकता तुम्ही, मी पायानं पाणी उडवतो मित्रांनो आणि मोबाईल आपला भिजेल म्हणून आता काळजी घेतो, व्हिडिओ स्टॉप करतो. तुम्हाला आता मित्रांनो जाणवत असेल गवत पाऊस पडलेला ठेंबडं नॉर्मल गवत हलतंय, दिसत असेल वारंही थोडंच आहे आणि गवत हलतंय आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही. तरी सकाळ आज सकाळच्या लॉगमध्ये कलम तीनशे वीस याच्या मामाने सांगितले की दोन दिवसात पाऊस उघडणार, पण ते अशक्य आहे का तर पावसाचं वातावरण परत पहिल्यासारखं व्हायला लागलं आणि कमी दाबाचा पट्टा संपून आज रोहिणी नक्षत्र निघालेलं आहे. काल दोन दिवस झाला रोहिणी नक्षत्र निघून, आता वरतीकडचं तोंड धरलेलं आहे पावसानं आणि पाऊस हा कंटिन्यू चालूच राहणार असं माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे. मामा म्हणे दीड महिने गॅप देणार, पण दीड महिने काय देत नाही, पंधरा दिवस गॅप देऊ द्या. पंधरा दिवसात पेरण्या बिरण्या होतील वरच्या माळ रानाच्या. पंधरा दिवस गॅप दिला तर, नाही दिला तर तुम्हाला पेरण्या पण करता येत नाहीत. तुम्ही निसर्गावर केलेला अत्याचार हा तुम्हाला अशा रीतीनं भोगा येणार आहे मित्रांनो. सगळ्यांनीच केलेला अत्याचार, त्याच्यात तुम्ही असो मी असो, ते म्हण आहे ना, खा गव्हावर किडे रगडले जातात असं गणित आहे ते. म्हणजे आता गहू जरी चांगला असलं तर त्या किड्याचा काही दोष नसला तरी तो पिसला जातो, अशा पद्धतीचं काम आहे. यंदा लय अवघड आहे पेरणींचं. आगा पाऊस चालू असल्यामुळं काय कोणी कोणी सांगू शकत नाही, पेरणीला वेळ जाणार आहे भरपूर. तर चला मित्रांनो, आता पाऊस ठेंबडा चालूच आहे आणि माझा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.